हॅलो, कशात सर्व? मी केवल थरी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत देहू आणि आळंदीला. तुम्हाला देहू आणि आळंदीचा पूर्ण दर्शन घडवणार आहे. तर चला जाऊया आपण अलंदी आणि देहूला. सकाळी खूप लवकर उठल्यामुळे आम्हाला खूप भूक लागलेली आणि ज्ञाना तर ज्ञानाला तर खूप जास्तीच भूक लागलेली, म्हणून आम्ही इथे थांबलो आहोत आणि पटकन इथून नाश्ता करून आम्ही पुढे आमच्या प्रवासाला सुरुवात करू.
ज्ञानो बघते सगळ्यांना.
ज्ञाना,
तुझा कॉफी राहिला. हाय. गाली रे गाली गाली.
आता आम्ही पोचलो आहोत देहूला आणि आता तुम्ही बघू शकता हा प्रवेशद्वार आहे, अ, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा प्रवेशद्वार. तर चला जाऊया. आता आम्ही आलो आहोत देहू गावात. देहूगाव म्हणजे संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे आणि या इथे अ, संत तुकाराम महाराजांनी असंख्य असे अभंग रचलेले आहेत. मंदिरात हररोज अ, लाखो भाविक भक्तिभावाने इथे येत असतात आणि इथे मंदिराची जी रचना केली आहे ना ती खूप अ, पारंपरिक पद्धतीने केलेली आहे आणि अ, असा शांतता खूप अनुभवायला भेटते इथे, म्हणजे खूप शांतता आहे इथे.
आता आपण आलो आहोत आळंदीमध्ये. हे गाव संत ज्ञानेश्वर महाराजांमुळे पवित्र झालेलं आहे आणि अ, संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली होती आणि ती ज्ञानेश्वरी सर्वसामान्य माणसाला समजेल या सोप्या भाषेमध्ये लिहिली होती. तर चला आपण जाऊया संत ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटी. आता तुम्ही जी नदी बघताय ही इंद्रायणी नदी आहे. ही इंद्रायणी नदी अ, खूप पवित्र मानली जाते. लाखो भाविक येथे या नदीमध्ये स्नान करून अ, मंदिराकडे निघतात आणि भक्तिभावाने पूजा अर्चा करतात.
पाठीमागे दर्शन भारी.
इथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे आणि समाधीवरती दर्शन घेतल्यानंतर इथे अद्भुत अशी शांतता आपल्याला अनुभवायला भेटते. अ, साईडलाच नदी आहे. अ, नदी तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीचं असं आहे की सर्वजण अ, स्नान करून आपल्या अ, ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीजवळ अ, पाया पडायला येतात.
कुठे आली Dnyanai? कुठे आली?
आणि निलिमा आणि मी अ, दोघाही पण ठरवलेलं की जेव्हा पण आम्ही अ, जेव्हा पण ज्ञाना सहा महिन्याची होईल तेव्हा ज्ञ-
तेव्हा पहिले आम्ही आळंदीला तिला घेऊन येऊ, कारण की तिचं नाव आम्ही Dnyanai ठेवलंय आणि त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन पहिल्यांदा तिला द्यायचं होतं आम्हाला आणि म्हणून आम्ही आज इकडे आलो. तर Dnyanai नाव ॲक्च्युली ठेवलेलं, पण आम्ही कन्फ्यूज होतो, कारण की नाव जरा कठीण आहे, सगळ्यांनाच आवडेल की ना असं वाटलं नव्हतं. पण जेव्हा Dnyanaiच्या आजोबांना आम्ही सांगितलं तेव्हा त्यांनी Dnyanai या नावाचा खूप चांगला अर्थ मला समजून सांगितला, त्याच्यामुळे हे नाव ठेवलं. असं जरा अध्यात्मक असं आणि आपला मराठी संप्रदाय जपून ठेवणारं नाव आम्ही ठेवलं आहे आणि आता आम्हाला सर्वांना हे नाव खूप आवडतंय. जे ऐकतात हे नाव ते बोलतात की खूप छान नाव आहे. ज्ञानू
आणि Dnyanaiलाही हा नाव खूप आवडलेला आहे. जसं आम्ही तिला ज्ञाना ज्ञाना बोलतो तर ती लगेच आमच्याकडे अ, हसऱ्या चेहऱ्याने बघते.
बोला बघू ज्ञाना.
बघा ज्ञाना, ए ज्ञाना, या आई बघा, अ, ज्ञानाला भूक लागले सध्या. ए ज्ञाना. आता आमचा देहू आणि अलंदीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तुम्ही बघू शकता की पाऊस पण खूप भरलेला आहे. तर जसा होईल तसा लवकरात लवकर आम्ही घरी पोहोचण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.